नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंगळा येथे स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन. मुंगळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळेत दिनांक सात फेब्रुवारी रोजी शाळा व्यवस्थापन समितीद्वारे स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले तथा माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ शालिनीताई भुरकाडे, सरपंच सौ नीता राऊत तथा इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, लोकगीते, प्रबोधनात्मक गीते यावर आधारित नृत्य तथा विनोदी व जनजागृतीपर आधारित नाटिका सादर केली. अतिशय उत्साही वातावरणात सदर कार्यक्रमाचा मनमुराद आनंद विद्यार्थी, पालक तथा गावकरी मंडळी यांनी घेतला. चिमुकल्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप म्हणून प्रेक्षकांनी बक्षिसे दिली. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळावा व यातून त्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी विद्यार्थ्यांनी शाळेतील विविध उपक्रमात सहभाग घेण्याचे आवाहन मुख्याध्यापक श्री रमेश बेले सर यांनी केले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक Shri Bagade sir, Dakhore sir, Gudde sir, Gore sir, Dahatonde sir, Salve madam तथा शाळा व्यवस्थापन समिती सदस्य दिगंबर पवार, माणिक डोंबळे, प्रकाश राऊतसह इतर सदस्यांनी तथा मुंगळा ग्रामस्थांनी सहकार्य केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.